ही भाजी बघून तोंडाला पाणी सुटले ना? चला तर मग पाहूया कुठली भाजी आहे ती. कोबी, बटाटा, मुळा, गाजर. गाजर अशी बारीक चिरून घ्यायची. मुळाही असाच बारीक चिरून घ्यायचा. मुळा झाल्यानंतर कोबी चिरून घ्यायचा बारीक. बटाटे बारीक चिरून घ्यायचे. सगळ्या भाज्या आपण स्वच्छ धुवून नंतर कापून घेतल्या आहेत. आता आपण पुढची तयारी करूया. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. 4-5 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, 1 चमचा जिरे आणि पाणी घालून थोडे वाटून घ्यायचे. आता इथे तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. कढीपत्ता टाकला, कांदा घातला परतायला. कांदा गुलाबी रंग होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. कांदा परतून झाला, आता पहिले बटाटे घालूया. बटाटे परतून झाल्याबरोबर लगेच आपण गाजर घालणार आहोत. गाजर घालून तेही चांगले परतून घ्यायचे. मुळा घालून घ्यायचा. मुळा घालून परतून घ्यायचे. त्याच्या मागोमाग लगेच कोबी घालून घ्यायचा. कोबी घालून पुन्हा एकदा भाजी खालीवर करून चांगली परतून घ्यायची. 1 चमचा हळद टाकून घ्यायची. त्याच्यानंतर जो आपण मसाला वाटला तो वाटून घालायचा याच्यामध्ये आणि चांगला परतून घ्यायचा. आता 1 चमचा धने पावडर घालायची. 2 चमचे मालवणी मसाला घालायचा. चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला याच्यामध्ये. चांगले परतून घ्यायचे. मीठ घातल्यानंतर थोडीशी हिंग घालून घ्यायची आपल्याला. पुन्हा एकदा भाजी खालीवर अशी परतून घ्यायची. भाजी परतून झाल्यावरती आपण 10 मिनिट याला झाकण ठेवून देऊया. नंतर भाजी शिजली की नाही ते पाहूया. पाणी पूर्ण आटून गेले, भाजी पूर्ण सुकी होऊन गेली. भाजी वाफेवर चांगली शिजून निघते. तरी आपण पुन्हा एकदा चेक करूया. मुळा शिजला, बटाटा शिजला, कोबी शिजला. भाज्या आपण चेक करत आहोत. गाजरसुद्धा अगदी मऊसूद झाले आहे शिजवून. वाफेवरती सुद्धा भाजी खूप छान शिजवून निघते. आता छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची त्याच्यावरती आणि पुन्हा एकदा खालीवर असे कलथ्याने परतून घ्यायचे, म्हणजे कोथिंबीर पूर्णपणे लागून जाईल. आणि जी काही शिल्लक राहिलेली कोथिंबीर आहे ती आपण वरती पुन्हा एकदा घालून द्यायची. जर का भाजीची पूर्ण तयारी आपण अगोदर करून घेतली तर भाजी शिजायला वेळ नाही लागत. 15 मिनिटात भाजी शिजून निघते, पाणी न घालता, तीही वाफेवर. माझ्याकडे थोड्या थोड्या शिल्लक राहिलेल्या भाज्या होत्या, त्या भाजीतूनच ही भाजी मी बनवली आणि नवीन काहीतरी ट्राय करायला मिळतं आणि वेगळी भाजी आपल्याला खायला मिळते. आता आपण बाऊलमध्ये भाजी काढून घेत आहोत. तुमच्याकडे पण अशा काही थोड्या थोड्या भाज्या शिल्लक राहिल्या असतील त्याच्यातूनच भाजीचा वेगळा प्रकार बनवायचा.
चव खूप छान लागते, वेगळी भाजी ट्राय करायला मिळते. तर ही रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा जर का वेगळ्या प्रकारची भाजी बनवल्यावर 2 चपातीऐवजी 4 चपात्या खाल्ल्याशिवाय राहणार नाही.